वर्धा विभाग मोहीमने फलकातून केला राज्य व देशातील घटनांचा निषेध. वर्धा विभाग मोहीम अंतर्गत प्रतीक पवार यांच्या नेतृत्वात रविवारला तीन ठिकाणी राज्यात आणि देशात घडलेल्या घटनांचा निषेध फलकातून नोंदविण्यात आला. वर्धा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची साफसफाई व दुग्धाभिषेक करून नित्यपूजन करण्यात आले. समाजात चालत असलेल्या स्त्रीवरील अत्याचार यांचे प्रमाण वाढलेले, जणू प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे प्रकार खूप जास्त प्रमाणात वाढले आहे व सोबतच काही दिवसापूर्वी सिंधुदुर्ग येथील मालवण येथे संतापजनक घटना घडली, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याने विटंबना झाली. याला जबाबदार कोण? या सगळ्या गोष्टी लक्षात घेत वर्धा विभाग मोहीमतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा, राजमाता माँसाहेब जिजाऊ, आर्वी नाका येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्मारक येथे निषेध म्हणून सदस्यांनी काही बोर्ड बनविले व त्यावर संदेश देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांचे गडकिल्ले हिरोजी इंदुलकर यांनी 300हून अधिक वर्षेपूर्वी बांधलेले गडकिल्ले आजही उभे आहेत, पण ते बांधणाऱ्या राजांचा पुतळा एक वर्ष सुद्धा टिकला नाही, हेच आपण दुर्दैव समजावं. महाराज आम्हाला माफ करा. स्त्री स्वराज्याच्या देव्हाऱ्यातील देवता आहे, तिचे रक्षण झालेच पाहिजे. अशा प्रकारे वर्धामधील प्रत्येक चौकात निषेध नोंदविण्यात आला. यावेळी प्रतीक्षा पवार, अंशिका मारवडे, प्रतीक पवार, दुशांत ठाकरे, रुद्राक्ष राठोड, तेजस ठाकरे, योगेश शेंडे, रोशन घागरे, भूषण अलोने, वंश जगताप, आकाश सुखदेवे, स्वप्नील कावडकर, प्रसाद पांगुळ उपस्थित होते.
CHHAWA NEWS या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.